फक्त दोन महिन्यात आपल्या पेडने लाईव्ह डिजिटल चॅनल ला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल साठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडने लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडने लाईव्ह hilang hah dah oh hah oi dale, ah, dale, dale. Dale. <laughs>

હછેાદરામ રેપાત ઺િં હેલ શેણ હેજાય સેતષં હેય નેછાય નેઢ હડેણ સેજાય સમાય નેઢ સેજાય નેટાય ન� अये आज कसेशल आज हा कोरगावा गावात आम्ही माझ्या वडा आमच्या सरांनी मदत केलेली आज काहीतरी हातभार लायला त्याच्यामुळे आता घर माझा उभे झालेलं आहे त्यांचा आशीर्वाद कसंच रवाचो पत्रे दिले रिलीफ फंड सिएम रिलीफ फंड आम्ही पैसे दिले आणि कॅश दिले जास्तीत जास्त मदत झाली आहे त्यांच्याबरोबर त्यांचे मी आभार मानतात नमस्कार आज आम्ही देवळाकडे विलन वेंगुर्वेकर यांचे जे घर असा एक तेंचे जे तेंचे ते खूप वर्षा पहिलीचे त्यांचे जुने घर मातयेचे घर असले आणि ज्या वेळ त्यांचे मोठा जो पाऊस येलो ते भिंत एक कोसळली आणि एक मोठी हलाखीची परिस्थिती त्यांच्यावर येली त्यानंतर ही बातमी आमच्या आमदार प्रवीण आर्लेकर सरांक ज्यांना कळली की तातडीन त्यांनी त्यांच्या घरात भेट देऊन एक आर्थिक मदत त्यांना दिलेली असा त्याचबरोबर सी एमाकडसून जी काय जास्तीत जास्त प्रकारे जी काय रिलीफ फंडांसून जी काय मदत असा ती सुद्धा ती आयज गणेश चतुर्थीच्या या उत्सवाच्या आदल्या दिवशी ते हाडून ती सुपूर्द केलेली असा तर सगळ्या ह्या गावाच्या लोकांच्या वतीन आमदार साहेबांचे मनापासून हा आभार व्यक्त करता कारण अशा प्रकारच्या गरीबातल्या गरीब लोकांची जी काय कळकळ असा ती त्यांच्या लक्षात घेता आणि त्यांचे काम हे शेवटच्या घटकापर्यंत आणि आपल्या मतदारसंघातले जे प्रत्येक लोक जे असतात ते कसल्या प्रकारची त्यांना अडचण येता कामा नये अशा प्रकारचे त्यांचे काम असं आणि ज्या जर एखादो गरजू कोण असा आणि त्यांना जर मदतीची गरज असा अशी दिसता जर ते तातडीन त्यांना माहिती कळल्याच्या नंतर ते धावून घेतात सर तुम्ही मुद्दाम आयज दिलन वेंगुर्लेकरां जी काय हेल्प केल्यात सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं परत एकदा तुमचे आभार व्यक्त करता कमलेश्वर देवाकडे मागतात की असेच तुमक काम जे तुमचे आता ते फुढे मतदार मतदारसंघातल्या लोकांक फुढे वरपाल तुमका सदबुद्धि देव आणि अशा प्रकारचे तुमच्या हाती कार्य घडत रव असे देवाकडे प्रार्थना करता धन्यवाद तसेच माझे गावचे सगळे भावांनी भहिणांग आईज ये जे घर हंग तुमका दिसता त्या घराक हाय बऱ्यान बरं सपोर्ट दिल्ला असा तसेच गोव्हर्मेंटा तर्फी सी एम रिलीफ फंड्स तुमसून हेल्प दिर हे जे पावस वडा पडलेला ज्या पावसान वादळ झाले त्या टायमार हे मातयेचे घर आले खूप वर्षांचे घर आले आणि ते आज सगळे डिमॉलिश झाले सगळे घरच हे सॉर्डन पडलेले ते मागी त्या टायमार हा येऊन पोवून त्यांना जातो सपोर्ट दिवून आय घर हा वास्तू ही हंगासर उभी केलेली असा आणि आज त्यांना ते, ते, ते आम्ही दिल्ले असा हँड ओव्हर केले सगळ्या गावचे भावांग असेल आम्ही येल्ले असा अशात माझे काम असले जे गरीब लोक असतात गरीब लोकांक सर पाहू जाय तर हा सदात पुढे असतो आणि सदात त्यांना सपोर्ट दिवक माझा सदात पुढे आत असतो